आज आपण बनवणार आहे दाल बाटी. दाल बाटी हे खानदेशची स्पेशल डिश आहे, म्हणजेच महाराष्ट्राची स्पेशल डिश आहे. भरपूर जागे तर काही समारंभ असला तर त्यात दाल बाटी पण बनवतात. दाल बाटी म्हणजे काय असते, आपली ही डाळ असते तुरी मुंगाची. काय काय लोक तर फक्त बघा ही जे डाळ असते ना आपली तुरीची, ही डाळ टाकूनच वरण बनवतात. पण याच्यात तुम्हाला एक खाट खास टिप्स देते मी की जर ह्या डाळमध्ये थोडीशी मुंगाची डाळ टाकली ना, बघा मी एक कप तू मुंगाची डाळ मिक्स करते, हे डाळ टाकून जर का आपण वरण केलं ना आपलं, तर याचा टेस्ट एकदम भारी आणि मस्त असतो. म्हणून मी दोन्ही मिक्स डाळ बनवते, तुरीची आणि मुंगाची डाळीचं वरण बनवते. त्याच्याकरता डाळ धुवून घेऊ आपण. हे वरण आहे ना जे आपण डाळ बनवत आहे, म्हणजेच हे डाळचं प्रमाण मोजून जर घेतलं तर एक वाटी तुरीची डाळ आहे आणि एक कप हे आपलं मुगाची डाळ आहे. आणि वजनी प्रमाण घेतलं तर दोन्ही एकशे दोन्ही मिळून दोनशे पंचवीस ग्रा पन्नास ग्राम आहे आणि दोन्ही वेगवेगळे एकशे पंचवीस एकशे पंचवीस ग्राम असं आहे. आता आपण हे डाळ धुवून गाळून घेऊ आणि शिजवायला टाकू. ही आपली डाळ धुवून झाली आहे. आता आपण हिला कुकरला टाकून दोन ते तीन शिट्या घेऊ. तर ही डाळ आपण ना वर डाळ बाटी करता बनवत आहे, म्हणजे तर याच्यात टमाटर वगैरे टमाटर टाकत नाही. शिजवायला साधारणतः मी दोन ग्लास पाणी टाकते, मीठ, हळद. आपण कुकरचं झाकण लावून डाळला दोन ते तीन शिट्या घेऊ. हे आपली डाळ झाली बघा, बघा तीन शिट्टीमध्ये डाळ छान शिजली. आता आपण हिला फोडणी देऊ. आपण डाळच्या फोडणी करता लसूण ठेसून मग कापणार आहे, याच्याने वरणाला छान टेस्ट येतो. तुमच्याकडे अशा प्रकारची ठेचणी तुम्ही तुमच्याकडे नसलं तर मुसलीने पण करू शकता किंवा एखादी ग्लासने पण करू शकता. कट करून घेऊ आपण या लसूणला बारीक. डाळच्या फोडणी करताना मी हा लसूण बारीक करून घेतला आहे ठेचून, कढीपत्ता घेतला आहे, मोहरी आणि जिरे घेतले आहे आणि कोथिंबीर घेतला आहे. आता वरणाला आपण फोडणी देऊ.
आधी पातेल्यात तेल टाकायचं. तेल किंवा तूप तुम्ही काही फोडणीला वापरू शकतात. आमच्या घरात तूप खात नाही म्हणून मी तेल वापरते, रिफाईंड तेल. आता तेल तापलं, आता मी त्यात मोहरी टाकते. मोहरी आपली तडतडली की छान जिरे टाकायचं. जिऱ्याच्या नंतर कढीपत्ता आणि हा लसूण ना नंतर टाकायचा, नाहीतर न लसूण करपतो आणि वरणाला पण टेस्ट येत नाही, डाळ असले करपल्यासारखे लागते. लसूणला फक्त लाल होऊ द्यायचं, करपवायचं नाही. आता आपला लसूण बघा छान लाल झालेला आहे. आता आपल्याला ना ही हळद टाकायची आणि मग कोथिंबीर टाकायची आणि ही आपली डाळ टाकायची शिजलेली. बघा ही डाळ आपली ना बऱ्यापैकी घट्ट आहे म्हणून मी याच्यात एक ग्लास पाणी टाकते, कारण ना बाटीबरोबर डाळ हे आपल्याला थोडी पातळच हवी असते. घट्ट आहे म्हणून मी एक ग्लास पाणी टाकते. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे पाणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याच्यात आपल्याला मीठ चेक करायचं आहे म्हणून मी मीठ चेक करते कमी कसं आहे. आधी मीठ घातलं होतं पण पाणी पण घातलं आपण टाकलं ना म्हणून थोडंसं मीठ टाकते मी. हे आपलं वरण झालेलं आहे. आता आपण एकीकडे भात भात पण लावून घेऊ. आता मी भात बनवते कुकरला लावून. तर मी सहा लोकांकरता हे जेवण बनवते म्हणून मी पावणा किलो तांदूळ घेतलेले आहे. पावणा किलो तांदूळ म्हणजे सातशे पन्नास ग्राम मोजून घेतलेले, तर सातशे पन्नास ग्रामचा माप आहे तांदूळचा. पण आपण कुकरला लावून दोन शिटी घेऊ म्हणजे आपला भात पण रेडी होणार. तर बघा तांदूळ धुवून झाला, याला कुकरला लावते. मीठ घालते भातात. तुम्हाला टाकाय मीठ गरजेचं असलं तर टाकायचं, नाही तर तुम्ही नाही भातात मीठ खात असलं तर नको टाका. दोन ग्लास पाणी टाकते भाताला. आपण जेव्हा पण तुम्ही डाळ बाटीबरोबर वरण भात करणार असले ना तर भातामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे आपल्या वरण भाताला पण छान टेस्ट येते, चव येते. बघा मीठ मी माझ्या हिशोबाने टाकते, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. आपलं वरण झालं आहे. आता आपण भात ठेवला आहे. आता आपण काय करायचं ना, बाटी करता पीठ मळून घेऊया. आता आपण ना बाटीचं पीठ मळणार आहे. तर बाटीचं पीठ मळायला काय मुंबईसारख्या सिटीमध्ये ना दळून देत नाही लोक जाडसर. बाटीचं पीठ दळायला ना गहू थोडेसे जाडसर दळतात, पण मी त्याला घरी तयार केलं आहे. तर कसं तयार केलं आहे, दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दोन वाटी रवा घेतलेला आहे. जेव्हा पण आपल्याला घरी बाटी तयार बाटीचं पीठ तयार करायचं असेल ना तर समप्रमाणात गव्हाचं पीठ आणि जाड रवा घ्यायचा असतो. तर आपल्याला बाटी एकदम खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळते. आणि त्याच्यात काय काय साहित्य लागते बघा. हे बडीशोप घेतली आहे मी, ओवा आणि हे जिरे. आता मी याच्यात टाकणार आहे. आणि मीठ, मीठ गरजेप्रमाणे तुम्ही टाका, जेवढं तुम्ही पीठ घेणार त्याप्रमाणे मीठ टाकायचं. मी दोन चमच मीठ टाकलं आहे. एक चमच हळद टाकते. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलीच तर टाका, नाहीतर नको टाका. मी टाकते कारण याच्याने ना आपल्या बाटीला सुरेख कलर येतो छान. आणि हा आणि सगळ्यात महत्त्वाचं इंग्रेडियंट्स आहे आपलं तेल. तेला तेल टाकल्याने काय होते, तेलाचं मोहन, कच्चं तेलाचं मोहन टाकायचं. हे तेल टाकल्यामुळे ना आपल्या बाटीला एकदम स्मूथपणा येईल. ही बाटी जेव्हा तयार होईल ना तेव्हा तोंडात टाकताच इतकी सॉफ्ट होणार आहे ना की तुम्हाला चावायची पण गरज नाही पडणार. खुसखुशीत सॉफ्ट आणि चविष्ट बनणार आहे. म्हणून तेल टाकायचं आठवणीने विसरू नका. तुम्हाला जर बाटी सॉफ्ट आणि खुसखुशीत हवी असेल तर तेलाचं मोहन नक्कीच तुम्ही या पिठामध्ये टाकायचं. तेल टाकल्यानंतर ना पिठाला छान एकजीव अशा प्रकारे करायचं. बघा सगळं तेल याच्यात मिक्स करायचं. पाणी टाकायची घाई नाही करायची, आधी पीठ एकजीव करून घ्यायचं सगळं. म्हणजे आपलं जे इंग्रेडियंट्स आहे बडीशोप, जिरे, तेल, मीठ, हळद सगळं सगळं पिठाला एकसारखं लागते आणि आपली बाटीचं चव एकदम छान टेस्टी बनतो. बघा आपलं ब-, सगळं इंग्रेडियंट मिक्स झाल्याच्या नंतर पिठाला छान कलर आलेला आहे आणि पीठ अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण याच्यातनं पाणी थोडं थोडं टाकून पिठाचा गोळा तयार करू. पिठाचा गोळा ना घट्ट मळायचा, पातळ नाही झाला पाहिजे. पातळ झाला तर तुमच्या बाट्या बिघडतील आणि खायला पण टेस्टी नाही लागणार. म्हणून पिठाचा गोळा हा घट्टच राहिला पाहिजे, पातळ नाही झाला पाहिजे. त्याच्याकरता थोडं थोडं करून पाणी टाकून पीठ मळायचं. बघा आता मी थोडं थोडं टाकून पीठ मळून घेते. बघा पीठ ना असं घट्ट मळायचं असते, याला वेळ पण लागतो थोडा पीठ मळताना. बघा अशा प्रकारे अजून गोळा तयार नाही झाला, पण पीठ बघा किती घट्ट आहे. बघा या अशा प्रकारे पीठ घट्ट मळायचं असते. हे खूप घट्ट आहे म्हणून मी याला ना काय करते, आता पोळपाटावर चांगलं थोडं सैल करते. पीठ नेहमी घट्टच मळा, नाही तर तुमची बाटी बिघडणार. लक्षात ठेवा. मी पिठाच्या गोळ्याला पोळपाटावर ठेवून थोडं पीठ चांगलं सैल करून घेते, कारण पीठ आपलं थोडंसं घट्ट आहे, मग याचे गोळे व्यवस्थित नाही होणार.
अशा प्रकारे बघा किती हार्ड आहे ना, हार्डच मळायचं असते तेव्हाच आपली बाटी खुशखुशीत होते आणि सॉफ्ट होते. जर का तुम्ही पीठ पातळ झालं किंवा जास्त सॉफ्ट मळलं ना तर मग आपली बाटी बिघडते आणि दुसऱ्या बाटीला पण चव नसते आणि शिजत पण नाही. बघा किती जोर लावून याला दाबावं लागते. अशा प्रकारे हा गोळा तयार करायचा. आता याचे छोटे छोटे गोळे बनवू आपण. आता आपण हे बाटी शिजवायला पाणी ठेवू. मोठं भांडं घ्यायचं, बाटी शिजवायला नेहमी मोठा टोप घ्यायचा आणि त्यात अर्धा पातेलं पाणी टाकायचं. मी हे सहा लोकांकरता करते म्हणून बघा माझा टोप एवढा मोठा आहे आणि पाणी पण त्यात अर्धा टोप आहे पूर्ण. आता ते हे पाणीला बॉईल होऊ द्यायचं, म्हणजे उकळी होऊ द्यायची पाण्याला. हे पाण्याला उकळी देतोपर्यंत आपण आपल्या बाट्या रेडी करून घेऊ, म्हणजे बाट्याचे गोळे रेडी करू. एवढा मोठा आकाराचा उंडा घ्यायचा बघा, याचे किती गोळे होते, दोन तीन. आता याला आपण गोल आकार देऊ. याला चांगलं आकार देताना व्यवस्थित मळून घ्यायचं पिठाच्या गोळ्याला, म्हणजे पाण्यात टाकल्यावर आपला गोळा सुटत नाही. असं ठोकून ठोकून बघा हा गोळा तयार करायचा. बघा मस्त शेप आलाय ना, असा शेप आला पाहिजे तुमचा. आपलं पीठ असं फाटतंय म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे जसं पाहिजे बाटीला असं बघा. म्हणजे जो कडक आहे ना, कडकपणा पिठाला तो असा पाहिजे. आता दुसरा पण अशाच प्रकारे करू आपण. बघा हा आपला दुसरा उंडा पण तयार झाला व्यवस्थित. त्याची साईज बघा, अशाच प्रकारे तुम्हाला पण सगळे गोळ्यांची साईज ठेवायची आहे उंड्यांची, तेव्हाच आपल्या बाट्या खुसखुशीत आणि सॉफ्ट होतील. बघा हे अशा प्रकारे आपले सगळे बाटे बाट्या तयार झालेले आहे, म्हणजे पिठाचे गोळे तयार झालेले आहे. अशा प्रकारे गोळ्यांची साईज बघून घ्या. हे बाट्या जेव्हा होतात ना नंतर एकदम सॉफ्ट आणि खुसखुशीत होतात. बघा तुम्ही याची साईज कमी जास्त करू शकतात, पण शक्यतो ह्याच साईजमध्ये बनवा तरच चव लागते बाटेला.
आता आपण ना पाण्याला उकळी आली, आता आपण ह्या बाट्या ना इथं टाकून घेऊ आणि पाऊण तास याला फोर्टी फाय मिनिट पाण्यात बॉईल करायचे असतात. बघा अशा प्रकारे पाण्याला उकळी आली आहे. आता आपण आपल्या ह्या बाट्या एक एक करून याच्यात सगळं सोडू.
मम्मी थांब ना, मला पण एकदा सोडू दे ना.
बघा आज माझी मुलगी बाट्या बनवते. बघा व्यवस्थित ठेव, व्यवस्थित ठेव, एक दुसऱ्याला चिपकायला नको ते, नाहीतर मग काढताना त्रास होणार. व्यवस्थित ठेव. आता ह्या बाट्या आपण इथं ठेवल्या आहे उकडायला. याला पाऊण तास उकडू द्यायचं. पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिट लागतात याला शिजायला. शिजले की पंचेचाळीस मिनिटांनी आपण काढू. आता याच्यावर झाकण ठेवू. आपण या बाट्यांना झाकून ठेवू अशा प्रकारे. आता आपण याला पंचेचाळीस मिनिटाच्या नंतर बघू. आणि हा एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली खास म्हणजे जेव्हा पण बाट्या शिजवायला ठेवायच्या ना तर बघा गॅसची फ्लेम अशी पाहिजे एकदम फास्ट, तेव्हा ते बाट्या आपल्या शिजून होतात छान, मध्ये कच्च्या राहत नाही आणि व्यवस्थित शिजल्या जातात. आता आपण याला पंचेचाळीस मिनिटांनी बघू. बटाटे घेतले आहे मी, याचं प्रमाण तुम्ही तुमच्या गर गरजेप्रमाणे घ्या. असे कुठलेही वांगे घेऊ शकतात. आता इथं तर हेच वांगे भेटले म्हणून मी हेच वांगे घेतले. तर यांची भाजी तुम्हाला मी टाकलेली आहे माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल. आता पटापट यांना कट करून घेते मी. आणि भाजी कशी बनवायची वांगे बटाट्याची, ही भाजी तोंडी लावायला बनवतात तर डाळ बाटीबरोबर. आमच्या खानदेश स्पेशल म्हणजे वांग्याची भाजी, वांगे बटाट्याची भाजी दाल डाळ बाटीबरोबर तोंडी लावायला बनवतात. आणि वांगे कट करताना असे लांब कापायचे, कारण आपल्याला याची घट्ट भाजी बनवायची, रश्श्याची घट्ट लाल भाजी बनवायची तोंडी लावायला. मी याची तयारी करते. चला हे पण आपले कापून झाले आहेत. आता पटापट आपण बटाटा पण कापून घेणार आहे. आज तुम्हाला एक खास आणि सिक्रेट टिप्स सांगते की जे आपण हे बटाटे सोलतात ना आणि साल्ट फेकून देतात ना, याचे खूप महत्त्वाचे असतात ते साल्ट. एकतर याला पाण्यात टाकून दोन दिवस ठेवलं आणि झाडांना टाकलं तर झाडांना फुलं पण छान येतात. आणि जे आहे दुसरं म्हणजे याला तुम्ही बेसन लावून याचे छान भजे पण तयार होतात, पण ते मी तुम्हाला नंतर दाखवेल, आता वेळ नाही म्हणून आता आपण भाजीची तयारी करू.
बट वांग बटाटे पण बघा असे लांब लांब कापते मी, कारण ते आपण घट्ट भाजी बनवलं ना तर ते त्याच्यात बरोबर व्यवस्थित होणार. कांदे आणि सॉरी बंद करते. वांगे आणि बटाटे कापून झालेले आहे बघा, असे मोठे मोठे कापले आहे मी, कारण असे कापल्याने भाजीला छान चव येते. आता मी आपल्या भाजीच्या फोडणीकरता काय काय लागणार आहे तर कांदे कापून घेते. बघा अशा प्रकारे लांब लांबच कापते मी. आणि कोथिंबीर कापून झाला आहे आपला. बघा कोथिंबीर कापून झाला आहे. ह्या लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतल्या, त्यांना ठेचून बारीक करून घेणार. आता मी हे वांगे आणि बटाटे धुवून घेतलेले आहे, कांदा कापून घेतला आहे, लसूण ठेचून घेतला आहे, कोथिंबीर पण कापला आहे आणि हा हिरवी मिरचीचा ठेचा बघा वाटून घेतलेला आहे. माझ्या घरात थोडं झणझणीत आणि स्पायसी खातात म्हणजे म्हणून मी जास्त हिरव्या मिरच्या घेतल्या. आता यात थोडंसं लाल तिखट पण टाकणार आहे, म्हणजे आपली भाजी खूप झणझणीत होणार आहे. मी महाराष्ट्रीयन स्पेशल ठेचा कसा बनवायचा आहे हा जर तुम्हाला बघायचा असेल ना तर माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड आहे, तो तुम्ही तिथं जाऊन बघू शकतात. आता आपण वांग्या बटाट्याच्या भाजीला फोडणी देऊ. जिरं, आपलं जिरं चांगलं झालं की लसूण, जिरं झालं आहे आपलं आणि लसूण पण झालेला आहे. आता कांदा टाकायचा. कांदा थोडा लाल होऊ देऊ आपण. बघा आपला कांदा पण छान मस्तपैकी भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यात फटाफट आपले बेसिक मसाले टाकून घेणार आहे. बेसिक मसाल्यामध्ये सगळ्यात आधी येतो आपला हा ठेचा. माझ्या घरात थोडं स्पायसी खातात ना, म्हणून थोडं जास्त ठेचा टाकते. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकता. ओके, कांदा आणि ठेचा दोन्ही छान भाजले गेलेले आहेत. आता आपण आपले बेसिक मसाले म्हणजे मीठ, लाल तिखट, हे बघा मीठ, हे लाल तिखट घालते थोडं, फक्त कलर करता घालते मी लाल तिखट. मी हा मसाला घालते, याच्याने भाजीला खूप छान टेस्ट येतो. तोंडी लावायची भाजी झणझणीत असली तर छान लागते. आता ह्याच्यात आपण हळद टाकू, आता आपल्याला एक काम करायचं आहे, अजून थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे याच्याने ना आपले मसाले जळणार नाही. आता याला तेल सुटेपर्यंत थोडंसं होऊ द्यायचं. मसाल्याने छान तेल सोडून दिलं आहे, म्हणजे आपला मसाला एकदम परफेक्ट झालेला आहे. आता आपल्याला ना हे काटलेले कापलेले बटाटे आणि वांगे टाकायचे आहेत त्यात. कुकरमध्ये बनवण्याची एक खास टिप्स म्हणजे हे आहे की कुकरमध्ये एकदम छान शिजले जातात आणि भाजीला चव पण छान येते. कढईमध्ये पण होते, पण कढईमध्ये बनवलेली भाजीला एवढा टेस्ट नसतो, म्हणून मी कुकरमध्ये बनवलेली आहे. भरपूर असा कोथिंबीर टाकायचा आणि नंतर एक ग्लास पाणी, एक ग्लास पाणी पुरेसे होते. आता झाकण लावून आपण दोन शिट्टे घेऊया. आपले पंचेचाळीस मिनिट सम झालेले आहे. आता आपल्या बाट्या पण झाल्या असतील, बघू आपण आपल्या बाट्या रेडी झाल्या आहेत का. आता बाट्या पण रेडी झाल्या, पाणी पण खूप कमी झालं आहे बघा. आता आपल्या बाट्या झाल्या, हे कसं चेक करायचं आपल्याला कसं समजेल, तर काय करायचं बघा, असा कुठला पण एक चाकू किंवा तेज धारवाला घ्यायचं आणि असं टाकायचं आणि नंतर चेक करायचं की याला काही चिपकला का बघा, काही नाही. म्हणजे आपल्या बाट्या बघा रेडी झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि याला काढून घेऊ. आधी ताटात काढते मी सगळ्या एक एक करून अशा प्रकारे. आपण याला काढून झाल्यावर कमीत कमी पाच मिनिट पाच मिनटं थंड व्हायला ठेवायचं. खूप गरम आहे बापरे. पाच मिनटं थंड होऊ द्यायचं, नंतर याची कटिंग करू. आता आपण ना बाट्या तळायला तेल टाकून घेणार आहे कढाईत. आधी कढाईत थोडं तापू द्या, मग तेल टाकू. बघा आता मी तेल टाकते. आणि बाट्या तळायला तुम्ही साजूक तूप तूप पण वापरू शकता, पण माझ्या घरात ना तूप आवडत नाही कोणाला, म्हणून मी रिफाईंड वापरते बाट्या तळायला. तुपात जर तळले ना तुम्ही तर एकदम भारी टेस्ट येतो बाट्यांचा.
आता हे तेल तापते तोपर्यंत आपण आपल्या बाट्यांची कटिंग करू. अजून बाट्या खूप गरम आहे बाबा ना. बाट्या कटिंग करायला बघा मी असा मोठा चाकू घेतलेला आहे, कारण हे खूप हार्ड असते, म्हणजे कडक असते. त्याला असा कट करू. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये याला कट करू शकतात, पण बाटीचा खरी शेप ना असा असतो बघा. हा बाटीचा खरी शेप झाला आपला. इतके स्मूथ कटिंग होत आहे ना बाटीची, म्हणजे आपल्या बाट्या खूप खुशखुशीत होणार आहेत आणि सॉफ्ट होणार आहेत. बघा अशा प्रकारे ना मी सगळ्या बाट्यांची कटिंग करून घेणार आहे आधी, आणि मग यांना तळायला घेणार आहे. पटापट यांची कटून कटिंग करून घेते. हे बघा आपल्या बाट्या आता कट करून झाल्या आहेत. आता आपण यांना फ्राय करू, डीप फ्राय करू आणि गोल्डन रंगावरती फ्राय करायचे, म्हणजे खायला पण खूप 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 टेस्टी लागतात आणि मस्त लागतात. आणि या बाट्यांना तुम्ही चहाबरोबर खाऊ शकतात. आता आपण यांना फ्राय करू. चला, तेल तापलाय आपलं मस्तपैकी. आपण एक एक करून आपल्या सगळ्या बाट्या याच्यात सोडून घेऊ. सावकाश तेलात टाकताना सावकाश टाकायचं, नाही तर तेल अंगावरती येते आणि चटका पण बसू शकतो, त्याच्याकडे लक्ष ठेवा थोडं. मस्त असे सोनेरी रंगावरती ह्या बाट्यांना तळून घ्यायच्या आणि मग याच्यावरती छानपैकी मस्त वरण टाकून गरमागरम साजूक तूप टाकून खायला काय मज्जाच वेगळी असते. जर का तुम्हाला असे नवीन नवीन रेस रेसिप्या बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, shraddha smart kitchen. म्हणजे तुम्हाला मी काय पण रेसिपी बनवेल ना तर सर्वात आधी तुमच्याकडे पोहोचेल. त्याच्याकरता ना तुम्ही बेल आयकन दाबून घ्या, म्हणजे कुठलीही माझी रेसिपी सर्वात आधी तुमच्याकडे पोहोचेल. हे बघा आपल्या वांगे बटाट्याची भाजी किती मस्त झाली आहे ना. वाव, कलर पण बघा किती सुरेख आलाय ना. अशीच पाहिजे आपल्याला, पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. हे तोंडी लावायला बनवतात नेहमी आमच्याकडे. वरणबट्टी असली ना तर तोंडी लावायला वांगे बटाट्याची भाजी असते.
आपले लाल खरपूस भाजून झालेले आहेत बाट्या. आता यांना काढून घेऊ. मस्त, मला तर तोंडाला पाणी येते, भूक लागली, बघूनच भूक लागली. मस्त ना खरपूस भाजले गेलेले आहेत. अशाच आपण सगळ्या बाट्या आपल्या तळून घेणार आहे. हे बघा, हे आपलं वरण बाटी म्हणजेच डाळ बाटी रेडी आहे. आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला वांग्या बटाट्याची भाजी, भात आणि हे बट्टे. हे बट्टे बघा किती खुशखुशीत झाले आहे ना. मी तुम्हाला दाखवते तोडून, किती सॉफ्ट झाले बघा. असं केलं तरी बघा किती लवकर ना सॉफ्ट झाले, चुरा होतात. आता यांना कसे खातात मी ते तुम्हाला दाखवते. चला तर मग मी तुम्हाला आता दाखवते की दाल बाटी कशी खातात आमच्याकडे. बघा, एका हातात ना चुरते बाटी, बघा किती सॉफ्ट झाली आहे. पण चटका पण बसतोय बरं का, सावकाश करा. हां, असंच मी हिला पण असं चुरा करतात. खूप गरम आहे, हाताला म्हणून चटका बसतोय, पण किती सॉफ्ट झाले आहे ना. आतून तुम्ही बघू शकतात की फक्त एका हाताने असं केलं तरी बाटीचा चुरा होतोय. खूप चटका लागतोय. असं चुरायचं आणि त्याच्यावर आपलं हे वरण आहे ना, हे वरण असं टाकायचं मस्तपैकी. आणि बरोबर तोंडी लावायला ही आपली वांग्याची भाजी घ्यायची, अशी एका साईडला टाकायची. वाव, मला ना खूप भूक लागली आहे सगळं बघून ना, आता नाही राहू शकत. असं हाताने खायचं, दालबाटी खायची नाही खास गंमत म्हणजे तुम्हाला सांगते मी, हिला हाताने असं चुरून खातात. हे बघा, खूप गरम आहे <laughs> बघा. आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला ही आपली, ती पण गरम आहे वांग्याची भाजी. हां हां, मी तर खाते बघा.